नमस्कार सज्जन गुंतवणूकदार आणि व्यापारी. विश्लेषणात्मक सेवा ऑनलाईन आहे. System.GURU.Markets कॉर्पोरेशनबद्दलच्या सामान्य डेटापासून सुरुवात करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार विचार करू. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओ थांबवू शकता. तुम्ही अभ्यास करत असलेल्या संस्थेच्या प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार अभ्यास करू शकता. आम्ही कंपनीचे प्रमुख संकेतक पाहू. Advanced Micro Devices, ticker AMD. हे पुनरावलोकन 11 जुलै 2025 पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company advanced micro devices उपवर्गातील आहे. सेमीकॉन्डक्टर इलेक्ट्रॉनिक्स 44 संस्था विश्लेषणात भाग घेतात. प्रश्नातील कंपनीचा निकाल आहे 10 पैकी 9 गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण 3.9 गुण. जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या शेअर बाजाराच्या चौकटीत आपण पाहू शकतो की एकूण शेअर बाजाराचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. कंपनीसाठी 9च्या स्कोअर विरुद्ध Advanced Micro Devices. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Advanced Micro Devices Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही 12 महिन्यांपेक्षा जास्त समभाग पाहू शकतो. Advanced Micro Devices Inc वजा बदल दर्शविला 19.3%. 27.7% लोक उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कंपनीचे बाजार भांडवल Advanced Micro Devices 233.78 अब्ज डॉलर्स इतकी आहे. $2451 अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी 0.5 अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $57.86 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल $369 अब्ज आहे. स्टॉक मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. Share advanced micro devices share बाजाराच्या मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 9.539% आहे. पुस्तक मूल्य 15.688% आहे.
बाजारातील संस्थेच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले 1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर $4.63 अब्ज कर्जाची जबाबदारी आहे. कर्ज ते बुक व्हॅल्यू इक्विटीच्या 8% आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. कंपनीचा बाजारभाव आणि नफा यातील शिल्लक 105 आहे. उपवर्गातील सरासरी 372.9 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $2,227 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील कमाई $9,414 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 8.4 आहे. उपवर्गातील सरासरी 10.5 आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $27.75 अब्ज होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल $48.94 अब्ज असेल असा अंदाज आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. विक्री मार्जिन 8% आहे. उपवर्गात सरासरी 2.8% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 6.049% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 58% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 8,348 हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये 5,294 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम 79.5 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी 0.2 हजार.
उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. संस्थेच्या प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण $991,000 आहे. उपश्रेणी $504,000. उपश्रेणीच्या तुलनेत प्रति कर्मचारी स्कोअर विक्री चांगले 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 2.6% होते. उपवर्गासाठी सरासरी 1.9%. सूचक 14 कंपनीसाठी 69% पातळी दाखवते Advanced Micro Devices, तर उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 65% आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे $144 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $137 आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात माहिती आणि संदर्भ प्रणालीचे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. विश्लेषणाचा परिणाम म्हणून Advanced Micro Devices स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. ऑर्डर उघडू नका, कारण हा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.